इचलकरंजी इथल्या मंगळवार पेठेतील वीर सावरकर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं देवीचा प्रथम दर्शनी सोहळा उत्साहात पार पडला. बंगाली पद्धतीचं मंदिर, गाभाऱ्यात उत्कृष्ट कलाकृतीचा रचनात्मक देखावा, आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य मंडप आणि पारंपरिक ढोलताशा पथकामुळे हा सोहळा अप्रतिम ठरला. इचलकरंजीतील मंगळवार पेठेतील वीर सावरकर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. देवीच्या आगमनानिमित्त प्रथम दर्शनी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सोहळ्यासाठी विशिष्ट असं बंगाली पद्धतीचं मंदिर, गाभाऱ्यात उत्कृष्ट कलाकृतीचा रचनात्मक देखावा, देवीच्या नऊ रूपातील बाल नवदुर्गा, एलईडी लाइटिंग, देखावा, भव्य मंडप आणि पारंपरिक ढोलताशा पथकामुळे सोहळ्याची शोभा वाढली. या सोहळ्याप्रसंगी अजित पवार यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष सचिन कोतमिरे, सुनील कोतमिरे, संतोष गदाळे, निवास माने, प्रशांत मोरे, अमित कागले, ओंकार लांडगे, वेदांत परीट, सौरभ ठिकणे, संकेत ठोके, संदेश मगदूम, दिनेश शिंदे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.